हाय मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि रविवारमुळे कामं पण भरपूर असतात, आवरायचं पण खूप असते. तर त्याच्यामुळे चालले आता सकाळी सकाळी झाडून घ्यायचं काम. म्हटलं आंघोळीच्या आधी पहिलं बाहेरचं झाडून घेऊ, मग आंघोळ झाल्यावर सगळे धूळ अंगावर बसते, त्याच्यामुळे पहिलं बाहेरचं झाडून घेते मी आता. आणि कसं उन्हाळ्यामुळे ना धूळ खूप उडते, त्याच्यामुळं मागचं आणि रविवारी शक्यतो सुट्टी राहते ना, त्याच्यामुळं मागचं पुढचं सर्व मी झाडून घेत असते. आणि इतर दिवशी मला तरी वेळ एवढा वेळ नाही भेटत, म्हणजे घेते मी झाडून, पण मागच्या साईडचं छोटंसं आहे म्हणजे मोकळी जागा, तिथे काही एवढं मागं जाऊन मी झाडत नाही बसत, एवढं काही घाण नाही होत. पण रविवार असल्यावर शक्यतो मी घेते झाडून तिथून पण, कारण रविवारी मग आठवड्यातून एकच दिवस टाईम भेटतो ना आवरायला आपल्याला, त्याच्यामुळं रविवारचं सर्व झाडून पुसून सर्व झाडू बिडू मारून सर्व घेत असते. आणि माझं इकडचं घराच्या साईडचं झालं आहे झाडून, माग मागून पण घेतलं झाडून, आता घरासमोरचं झाडते मी. आणि इकडनं तिकडनं शक्यतो सुट्टीच्या दिवशी कामं पण भरपूर असतात आपल्याला, ते सर्व मॅनेज करून घरातलं आवरून सर्व बघावं लागतेच आपल्या बायकांना. बाई म्हटलं की सर्व काम बघून बाहेरचं घरातलं सर्वांना करावंच लागतं ना. असं बाईच्या जातीला काम थोडी चुकतं, काम तर करावंच लागतं. मग आजारी असू ते काही असू, शेवटी काम ते करावंच लागतं बाईला. आता मी सगळं पसारे धूळ आणि उन्हाळ्यामध्ये मागच्या साईडला एक झाड आहे तुतूचं, त्याचे ना पानं पडतात मध्ये, तर त्याची कटिंग पण केली होती एकदा, याच्यापेक्षा खूप पानं पडायची ते, आता मागच त्यांनी कटिंग केली होती, त्याच्यामुळं आता काही एवढं पानं नाही पडत. मग थोडे थोडे पानं पडले ते पण झाडावं लागतं. पहिलं असे तुतूमध्ये पडायचे, तर ते त्याच्यावर पाय पडला ना तर फ फुरशी याला फरशीला पूर्ण त्या तुतूचा लाल कलर लागून जायचा आणि ते डाग निघत नसायचे पुसल्याशिवाय. आणि ते नाही पुसले ना मग त्याला माशा पण लागायच्या, कारण तुतू हे गोड फळ आहे ना, मग त्याला माशा पण लागायच्या. आणि आता मी गेटच्या बाहेरचं पण फुलाचं झाडं लावलेलं आहे गेटच्या बाहेर, तर ते पण मी व्यवस्थित झाडू मारून घेते पूर्व, म्हणजे मग व्यवस्थित झाडू बिडू मारला ना. आणि आता धूळ पण खूप उडती आणि थोड्या आणि नंतर एवढं ऊन लागायला लागतं ना, तर उन्हाचं बाहेर निघूशी वाटत नाही, त्याच्यामुळं सकाळी सकाळी बाहेरचं आवरून घेतलं ना बरं पडतं उन्हाचे कामं.
आता उन्हाळा पण खूप आता चालूच होईल. उन्हाळा म्हणजे लागला, होळी झाली की ऊन वाढायला सुरुवात होतं आणि दिवस पण मोठा वाढतो ना. तीळ तीळ असं म्हणतात ना, ते होळी झाल्यानंतर तीळ तीळ दिवस वाढतो संक्रांतीपर्यंत. आणि संक्रांत आली की दिवस कमी होतो आणि रात्र मोठी आणि दिवस छोटा असं असतं ना. आता होळीनंतर दिवस तर वाढायच लागेल, कारण उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो आणि रात्र छोटी असते ना. आणि उन्हाळ्या आणि उन्हाळ्यामध्ये एवढं ऊन पण खूप लागतं आहे, उन्हाचं बाहेर पण नाही निघूशी वाटत नाही. मग शक्यतो ना मी असे बाहेरचे उन्हातले काम असतात ते सकाळीच.
आमची चिकू इनी बिनी पिल्ले.
आणि पहा आमची चिकू
चिका, ए चिकू, का का चिकू, पिल्ले कुठे पिल्ले?
बसली,
आमची चिकू.
आता मधी होती ती तिकडं कंपाऊंडमध्ये, तिला लागली भूक आणि आत्ताच तिने पिल्लं दिलेत, म्हणजे तरी पंधरा वीस दिवस, हां पंधरा दिवस झाले असते, नाही पंधरा पण दिवस झाले नसतील.
हिच्यासाठी पहिलं पोळ्या करते, कारण हिला ना भूक लागली. तिची पिल्ले पाच होती, सात पिल्ले, एक आठ पिल्ले होते, पण एक पिल्लू मरून गेलं. हे बाई, तिच्यासाठी मस्त जाड्या जाड्या दोन पोळ्या बनवल्या मोठ्या, बघा, म्हणजे तिचं पोट भरून जाईल.
आठ पिल्लं दिली होती, त्याच्यातलं एक पिल्लं मरून गेलं, काय झालं होतं काय माहिती. तर सात पिल्लं आहेत आणि तिला मग एवढं सात पिल्लं पाजायचे म्हटलं भूक खूप लागून जाते तिला.
हे बघा, तिच्यासाठी दोन पोळ्या केल्या मस्त. आता तिला ना चुरून देते, म्हणजे ती खायला आणि तिचं पोट भरेल.
मग तिला सकाळी सकाळी मग मी काय केलं, पहिलं मी स्वयंपाक नव्हता केलेला आधी, पहिलं तिच्यासाठी पीठ होतं थोडंसं उरलेलं फ्रीजमध्ये दोन पोळ्यांचं, मग अशा जाड्या जाड्या मोठ्या पोळ्या केल्या मी तिच्यासाठी.
धुतले मी दुधामध्ये, आता हिला खायला देते. तर चिका का लंगडी झाली कशाने काय ते
आणि मग म्हटलं हिचं पोट भरलं.
तिचं पण जखम झाली,
रात्रीची एक पोळी होती ती तिला चुरून दिली, थोडंसं दूध टाकून थोडी साखर टाकून, म्हणजे तिचं पोट भरलं ना म्हणजे दिवसभर टेन्शन नाही.
कुत्रे मारतेत ना त्याच्यामुळे. आणि तिचे सात सात पिल्ले तिला भूक लागून
नाही तर मुक्या जनावरांचं कसं असतं, त्यांना बिचारांना बोलता येत नाही काही नाही, ते सांगणार तरी कोणाला भूक लागली तर आपण त्यांचं करणार नाही तर आपल्याला तरी तोंड दिले देवाने, आपण बोलू शकतो, पण त्या बिचाऱ्यांचं काही, त्यांना तर बोलतासुद्धा येत नाही, भूक लागली काय सांगायला.
मला करायचं भांडे जाळ्या. चला करू सुरुवात. तिला पहिले करून घेऊ, कसं ते काढू झालं, थोडंसं लहान झालं. ते पण त्या साईडला जाळायला.
त्याच्यामुळं आपण शक्यतो आपल्या जवळपासचे असे कुत्रे मांजर असेल तर त्यांना द्यावं आपल्या घासात घास, तेवढा त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो.
आता माझी आंघोळ झाली, आता अजून कपडे धुवायचे मला. इकडं भांडे घासून झाले,
त्याच्यामुळं शक्यतो मदत करत जा बुवा असं, आणि उन्हाळ्याचं पाणी पण ठेवत जा त्यांना प्यायला.
हे बघा अजून एवढे कपडे बाकी आहेत.
आता मी आले इथं कपडे धुवायला, कपडे धुवून घेते म्हटलं. आणि कसं आज कपडे पण जास्त बेडशीट वगैरे ते पण काढले मी धुवायला. इतर वेळेस तेवढं टाईम नाही भेटत. मी बेडशीट म्हणजे पांढरं टाकलं ना तर ते आठ दिवसातून एकदा धुते, आणि थोडंसं असं मळखावं असेल ना तर पंधरा दिवसाला शक्यतो धुते मी बेडशीट. उशीच्या खोळी, बेडशीट आणि टॉवेल बिवेल हे तर दर रविवारी मी धुवून काढत असते. आणि शक्यतो रविवारी कपडे तर जास्तच असतात माझे कपडे धुवायला.
आणि इतर वेळेस कसा टाईम भेटत नाही कपडे धुवायला एवढे. रोजचे आपले ते डेली वापरातले असते ते इतर वेळेस धुते मी, पण असे पडदे म्हणा, टॉवेल म्हणा, उशीच्या खोळी, पाय पुसणं, बेडशीट हे शक्यतो रविवारीच असतं माझे सर्व काम. रविवारी खूप पसारा असतो, आवरायला लागते तेवढं. इतर वेळेस काही टाईम नाही भेटत, सुट्टीच्या दिवशी टाईम भेटतो त्याच्यामुळं. आणि एखाद दिवशी असं आपण म्हटलं ना, एका दिवशी एखाद्या रविवारी कंटाळा आला ना कपडे धुवायचा, तर मग ते आठवडाभर तसंच पडून राहतं ना. मग त्याच्यामुळं शक्यतो त्या दिवशीचे त्या दिवशीच धुतलेले बरं पडतं. म्हणजे आठ आठवडाभर पुढच्या रविवारीची वाट बघायला लागत नाही. आणि कधी पण तेव्हाचं काम तेव्हा केलं आणि कधी पण चांगलंच आहे. तर धुते मी कपडे, पहिलं भिजवून घेते निरम्यामध्ये. कसं निरम्यामध्ये कपडे भिजवले ना मग एवढं साबण लावायची गरज पडत नाही आपल्याला. आणि कपडे काही एवढे घाण नसतात रोजचे वापरायचे. निरम्यात टाकलं ना म्हणजे टेन्शन राहत नाही कपड्यांचं, व्यवस्थित निघतात, मळ वगैरे धुतले जातात व्यवस्थित. हे मागच्या साईडला आहे कपडे धुवायचं आमचं, बाथरूममध्ये नाही धुत मी, मागच्या साईडला दगड आहे मस्त, त्याच्यावर छान निघतात कपडे. बाहेर टेन्शन राहत नाही. ड्रम आहे कपड्यांना. आता माझे कपडे धुवून झाले तर मी वाळत घालते कपडे. इकडे समोर दोरी, त्याच्यावर वाळत घालते. आणि उन्हाळ्यामुळं ना कपडे थोडंसं उशिरा धुतले तर काही नाही, आता ऊन पडतंय ना जास्त तर वाळून जातात. पण मी शक्यतो रविवार असो नाही तर कोणता वार असो माझे कपडे सकाळी धुतले जातात. रविवारी थोडंसं दहा साडेदहा अकरापर्यंत धुते मी. पण इतर वेळेस माझे सकाळी जायचं राहतं ना जॉबवर, आणि मग इतर वेळेस माझे सकाळीच कपडे धुवून होतात. रविवारी उशिरा धुते थोडे, दहा साडे अकरा दहा आई सॉरी साडे दहा दहा असं धुते मी, जास्तीत जास्त बारापर्यंत, त्याच्यावर नाही. त्याच्यानंतर मग ऊन पण खूप लागायला लागतं ना, त्याच्यामुळे सकाळ सकाळी धुतल्यानं टेन्शन राहत नाही, कपडे वाळतात पण व्यवस्थित दिवसभर उन्हामध्ये. आणि आता शक्यतो लवकर वाळतात, काय दिवसभराची गरज नाही पडत, कडक ऊन पडतंय ना, दोन तीन तासात कपडे एकदम कडक मस्त वाळून जातात. अजून माझा स्वयंपाक पण बाकी. म्हटलं आधी धुणं भांडे करून घेऊ आणि नंतर स्वयंपाक करू. म्हणजे आज मी सकाळी जाळं हे पण काढलं ना घरातलं, तर म्हणून ते आवरायला सकाळी थोडासा टाईम लागला मला. ते डब्यांची रॅक पण पुसून घेतली. थोडे छोटे डब्बे होते ते घाण झालेले होते, धुळी धूळ लागलेली होती त्याला. म्हणजे मध्ये काही नाही, कमीच होते, त्याच्यात काही भरलेलं नाही, खरकटे नव्हते डब्बे, घासून ठेवलेले होते आधी. पण आता बरेच दिवस झाले घासले नव्हते डब्बे, रिकामे असल्यामुळं. पण मग धूळ पण खूप होती त्याच्यावर बसले. मग असे छोटे छोटे डब्बे सगळे घासून टाकले मी. आता काही रविवारशिवाय तर भांड्यांना असे डब्बे डुब्बे त्यांना हात नाही लागत आवरायला घर. आणि रविवार म्हटलं ना तर सर्व काम करावंच लागते, फरशी पुसणं म्हणा, बाहेरचं झाड पूस. आता माझे कपडे बिपडे वाळून झाले, मी म्हटलं आता बाहेरची फरशी पुसून घ्यावी मॉपने. बाहेरचं पुसून घेते, कसं आठवडाभर टेन्शन राहत नाही. आणि बाहेरचं पुसलं ना म्हणजे धूळ धाळ सगळी पुसली जाते आणि व्यवस्थित पुसली जाते, म्हणजे आठवडाभर टेन्शन राहत नाही धुळीचं. आणि मग मी शक्यतो ना बाहेरची फरशी रविवारच्या रविवारीच पुसत असते आणि इतर वेळेस मला टाईम पण भेटत नाही. सुट्टी असल्यामुळे कसं रविवार आपल्याला टेन्शन राहत नाही, मग तेव्हा पुसून टाकत असते मी. माझं जोडवं पण पडून गेलं, धक्का लागला त्याला, तर पायातून निघलं ते. कामं पण भरपूर असतात रविवारचे. तुम्हाला तुम्ही काय काय काम करतात रविवारी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुसणं चालू आहे, अजून स्वयंपाक बाकी, माझा स्वयंपाक करायचा आहे. इतर वेळेस तर रविवारीच होतो, ए सॉरी इतर वेळेस तर सकाळीच होतो. स्वयंपाक बिंपाक करून घेते. हे मागच्या साईडचं आहे, मागच्या साईड नाही म्हणता येणार, घराच्या शेजारचं साईडचं आहे ते, ते पुसून घेते. तिथं मागची ती दुसऱ्यांची रूम आहे, दुसरे राहतात तिथं. ही पुढची आमची रूम आहे. व्यवस्थित पुसलं ना म्हणजे टेन्शन राहत नाही आठवडाभर. आणि रोज तर झाडू मारून घेते, पण पुसायला वेळ नाही राहत मला रोज रोज. रविवारीच पुसत असते मी, जेव्हा सुट्टी असते तेव्हा पुसून घेते आणि व्यवस्थित आवरून ठेवते. व्यवस्थित काने कोपरे पुसले ना आणि पुसून म्हणजे व्यवस्थित दिसतं ना, आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतंय, मग छान वाटतंय. आणि सगळी धूळ धाळ म्हटलं ना बाहेर बसायला इच्छा होत नाही. आणि असं आपण बाहेर पण बसू शकतोय बुवा.
तुमचं रविवारचं डे रुटीन कसं असतं ते सांगा मला. शक आता माझं पुसून होतच आलं, मागच्या साईडचं बाकी पुसायचं. हे पुढचं झालं आहे, घराच्या साईडचं झालं आहे, बाहेरचं पण झाडून झालं, तर मागच्या साईडचं बाकी पुसायचं. तेवढं पुसलं की मग काही घरातलं बाकी राहील. मी शक्यतो आधी बाहेरचंच पु झाडून पुसून घेत असते, कारण बाहेर जास्त धूळ बीळ असते ना, मग ते अंगावर बसते, त्याच्यामुळं नाही नंतर मग घरातलं करत असते. घरातलं करायला काही टाईम नाही लागत मला, पण बाहेरचं खूप जास्त थोडंसं मोठं आहे ना, त्याच्यामुळे ते पु पुसायला टाईम लागतो थोडा. झाडायला नाही टाईम लागत, पण पुसायला, त्याच्यामुळं मी आधी बाहेरचंच करून घेते. बाईचा जन्मच तसा असतो ना, बाईचं काही दुखू काही हो, पण तिला काम काही चुकत नाही. काम हे करावंच लागतं. आजारी असलं तरी पण काम करावंच लागतं. एवढी स्मरणशक्ती कुठून दिली असेल बरं बाईला. झाले माझं आता पुसून.
हाय, अजून माझा स्वयंपाक बाकी, भांडे लावायचे आता. मला पुसून झाले, फरशी फरशी पुसायची, बाथरूम धुवायचे, नंतर मग स्वयंपाक संपला माझा.
अजून मला घरातलं आता
स्वयंपाक करते आता मग पहिलं. सगळे भांडे उन्हात ठेवले.
ते भांडे घासले होते माझे, मी ते घरात आणून ठेवले, उन्हामध्ये सुकून गेले ते डबे. आणि मग आता ते रॅकला लावायचे, रॅकला लावून घेते सर्व. एक एक म्हणजे मी सगळेच भांडे, सगळे रॅकचे भांडे नाही काढले डबे, ते असे रिकामे डबे होते ना ते घासले फक्त मी, जास्त जास्त धूळ बसलेले ते खालचे तर मी असे पण पुसून घेते दर रविवारी. कपडा धूळ दिसली ना, आणि डेली असं रोजच्या रोज आपण धूळ दिसली आणि कपडा मारत राहिलो ना, आपल्याला असं एकखटी आवरायचं ताण राहत नाही. वरच्यावर आवरून होऊन जाते आपलं, आणि एकखटी आपल्याला लोड येत नाही आवरायचा. शक्यतो मी काय करत असते, जे असं भांड्यांवर याच्यावर धूळ दिसली ना, पुसून घेतलं ना ओल्या कपड्यांनी, मग टेन्शन राहत नाही, एकखटी एवढे भांडे निघत नाही. पण ते वरती डबे होते ना, मग वरती असं इतर वेळेस एवढं आवरायला टाईम नाही भेटत. मग सुट्टी राहिली ना, मग माणूस सर्व आवरतं ना सुट्टीच्या दिवशी.
आता करते बटाट्याची भाजी.
मग त्याच्यामुळं सुट्ट्या असल्या टेन्शन राहत नाही, पण टेन्शन काही कामं तर लय राहतात मग सुट्टीच्या दिवशी.
गॅस पेटवून घेतले, टमाटे पण कापले, इकडे एक बटाटे कापले.
अजून माझा स्वयंपाक बाकी आहे.
स्वयंपाक करायचं आहे म्हटलं आज करू बटाट्याची भाजी, डाळ टाकून मुगाची, आणि पोळ्या पण बाकी, पोळ्या पण करायच्या अजून.
थोडीशी मुगाची डाळ पण टाकली आणि बटाटे एक बटाटा टाकलं आणि थोडी मूग डाळ. आता होईल भाजी.
आणि भूक पण खूप लागली होती, पण म्हटलं नाही आधी घरातलं आवरून घेऊ, फरशी बिरशी पुसून घेऊ, बाथरूम धुवायचं बाकी होतं ते पण धुवून घेऊ म्हटलं आणि नंतर जेवण करू.
पीठ मळून झालं, आता पोळ्या करायच्या. भाजी इकडे ठेवते आणि पोळ्या इथं करायचे, कढई इकडे ठेवते.
मग कसं आहे, जेवण केलं ना मग फरशी पुसायला मग मला कंटाळा आला असता, त्याच्यामुळे म्हटलं आधी काम करून घेऊ नंतर जेवण करू. आणि ते आत्ता माझ्या पोळ्या चालू आहे, पोळ्या झाल्या माझ्या, तर भाजी पण झाली.
पोळ्या झाल्या आता, भाजी पण झाली, बघू शकता तुम्ही, भाजी पण झाली.
म्हटलं आता पहिलं फरशी, पहिलं बाथरूम आणि कसं दोन तीन भांडे होते ते मी म्हटलं घासून घेऊ नंतर, ते घासून घेतले.
आता हे आता स्वयंपाकाचे दोन तीन भांडे निघले आणि फरशी बाकी आणि बाथरूम.
नंतर मग बाथरूम धुवायचं आहे मला अजून आणि फरशी पुसायची. बाथरूम धुवून झाले माझं, आता ही फरशी पुसते मी. किचनचा मागचा दरवाजा उघडून दिला मी, म्हणजे कसं मागचा दरवाजा आणि खिडक्या दोन्ही पण उघडून दिल्या, हॉलचा दरवाजा उघडला, म्हणजे दोन्ही दरवाजे उघडले ना मोकळी हवा येते ना, मग फरशी सुकून जाते इतक्यात. आणि मग कसं आणि दोन्ही दरवाजे लावलेले असले ना मग असं शक्यतो मी मागचा दरवाजा एवढं काय उघडत नाही, पण रविवारी पूसपास करत असते ना मग उघडून देते मी, म्हणजे कसं हवा पण खेळती राहते येते आणि फ्रेश वाटतं घरामध्ये. त्याच्यामुळं पूसपास सर्व आपर आपलं आवरणं चालूच असतं रविवारी. माझं किचन पुसून झालं आहे आता, हॉलमध्ये आले मी, हॉल पुसायचं आहे अजून. सर्व काम रविवारी करावंच लागतंय. तुमचा रविवार कसा जातो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, लाईक करायला काही पैसे लागत नाही. चॅनल सबस्क्राईब पण करा, तुमच्या एका सबस्क्राईबमुळं माझं म्हणजे आपला फायदा होतो सगळ्यांना. हॉल बाकी पुसायचं, फक्त बाहेरचं पुसून घेतलं, बाहेरची पुसायची काही गरज नाही, हॉल पुसते.
आणि खिडकी पण पुसून घेते. कसं खिडक्या असं चालू चालू खुर्च्या, खिडकी, टेबल, आपलं ड्रेसिंग टेबल, फ्रीज असं धूळ दिसली ना तर फडकं मारत फडकं मारत राहते मी. फडकं मारत राहिलं मग असे धूळ दिसत नाही, म्हणजे असे जास्त घाण होत नाही वस्तू. तिथल्या तिथं पुसून घेतलं ना. आता मी काय करत असते, फरशी पुसता पुसता खिडक्यांवर पण हा वल्ला कपडा मारून घेत असते, खुर्च्यांवर पण चालू चालू टेबल खुर्च्यांवर, म्हणजे कसं धूळ जास्त दिसत नाही असं. आणि फरशी पुसायला मला रोज रोज काय टाईम भेटत नाही. मी शक्यतो फरशी घाण झाली ना तर संध्याकाळी पुसून घेत, पण घाण नसेल ना तर मी रविवारच्या रविवारी फरशी पुसते. आणि फरशी घाण पण नाही होते एवढं दोघंच असल्यामुळं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. असे मुलं बिलं असले ना मग होती घाण, मग पुसावं लागतात मग. पण आता कसं आम्ही दोघंच असतात ना इथं, मग त्याच्यामुळं फरशी घाण व्हायचा काही प्रश्नच येत नाही. आणि घर कसं आवरलेलं एकदम टिपटाप व्यवस्थित बरं दिसते घर. पसारा पसारा कसं मला पण आवडत नाही. घर स्वच्छ ठेवलं ना मन एकदम प्रसन्न राहते. त्याच्यामुळे घर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे प्रत्येक स्त्रीने. आणि स्त्रीच्या असं याच्यात स्वभावातच असते की घर कसं स्व स्वच्छ ठेवता येईल, तसं पुरुषांचं नसते. मग स्त्रीला सर्व करावं लागतं आहे, बाईच्या जातीला सर्व काम करावंच लागतं आहे. आणि सर्व नीट नाटकं हे तिच्याच हातात असते ठेवणं. त्याने तर लक्ष्मी येते आणि लक्ष्मी तिलाच तर म्हणतात. त्याच्यामुळं ती व्यवस्थित आपलं घर म्हणजे आपल्या संसारासाठीच करत असते ना सगळं ही. ते आपला संसार आहे म्हणून सगळं स्वतः ती नीट सांभाळत असते, घर सांभाळून, बाहेरचं काम सांभाळून, सर्व आवरणं, काही पण झालं तरी तिला करावंच लागतं आहे. सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो तो. आणि ती करते पण, तिला देवाने एवढी सहनशक्ती दिली आणि ती काही पण सहन करू शकते. अशी स्त्री असते. बाईचा जन्मच असा असतो. फरशी पुसून होत आली माझी, आता थोडी बाकी. फरशी पुसून झालं की मग काय जेवण करायचं, कारण भूक पण खूप लागलेली मला. जेवण बिवण तरी जवळजवळ मला जेवण करायला दीड वाजला. दीड वाजता माझं जेवण म्हणजे जेवायला बसले मी. सगळं आवरून व्यवस्थित नीट नाटकं आवरलं ना बरं वाटतं मग.
सगळं कामं धंदे आवरून मग नंतर बसायला मोकळं, टेन्शन राहत नाही. आणि काम राहिलं तसंच ना मग मग नंतर असं वाटतं आत्ता करू नंतर करू नंतर करू, मग ते काम तसंच राहून जाते. त्यापेक्षा ना आधीच सर्व व्यवस्थित आवरलं ना, बसलं ना म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि आपण काम आवरायच्या आधी जर बसलो ना मग नंतर आपल्याला कंटाळा येऊन जातं, असं वाटतं जाऊ द्या आवरू नंतर, थोड्या वेळाने आवरू थोड्या वेळाने आवरू, मग ते काम तसंच अपूर्ण राहून जाते, काम होत नाही आपल्याच्याने कंटाळा आल्यावर. मग ते काम टाळाटाळ करून ते तसंच पडून राहते, करत नाही आपण ते काम. त्याच्यामुळे शक्यतो ना ठरवायचं, कंटाळा करायचाच नाही कुठल्याही गोष्टीला. जेव्हाचं काम तेव्हाच करून घेतलं ना म्हणजे नंतर टेन्शन राहत नाही. आणि आपण टाळाटाळ केली ना मग ते काम पण आपलं तसंच राहून जाते, काम काही पूर्ण होत नाही आपलं. त्याच्यामुळं शक्यतो आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण असं टाळाटाळ कर करायचा प्रयत्न असं नाही केला पाहिजे बुवा. टाळाटाळ कामाला जेव्हाचं काम तेव्हा केलं ना कधीही चांगलंच. मग दुसऱ्या दिवशी कामाचा लोड येत नाही आपल्याला आणि वेळेवर सगळे कामं होतात. आज घरातले जाळे काढले, म्हणजे जाळे झाले नव्हते पण मग घेतलं घर झटकून. नंतर असे ते कोळी असतात ना मग ते करतात झा जाळे, मग झटकून झटकून घेतलं घर, छान झटकलं. रविवारी कामं पण भरपूर असतात, कामं करता करताच माझा तर अख्खा दिवस निघून जातो.
हाय, तर आत्ता माझं आवरलं काम, जेवायला बसायचं मला.
आता मला बसायचं जेवायला, मी बसले जेवायला. तर या सगळ्यांनी जेवायला. मी केली डाळ आणि बटाट्याची भाजी आणि पोळ्या, पाणी बिणी घेतलं मी जवळ.
आणि ताट वाढले, पाणी बिणी घेतलं सर्व जवळ, जेवते. या जेवायला.
आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.